मिरजेत नवजात बालकाला चोरून नेणाऱ्या महिलेचा युद्धपातळीवर शोध सुरू. संशयित महिलेची माहिती मिळताच पोलिसांशी संपर्क साधण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांचे आवाहन. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथून 3 दिवसांचे नवजात बालकाला एका अज्ञात महिलेनं पळवून नेल्याची घटना घडली आहे. कविता समाधान आलदर, राहणार डिस्कळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झाली. तिची सुखरूप प्रसूती झाल्यानंतर तिला मुलगा झाला. आज प्रसूती विभागात 11 वाजता एक अज्ञात महिलेने येऊन 16 नंबर येथे औषध देऊन बाळाला आणते असं सांगून बाळाला घेऊन पसार झाली. बाळ परत घेऊन ती महिला आली नसल्याने शासकीय रुग्णालय येथे बाळ चोरीला गेल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे मिरज शासकीय रुग्णालय तसेच नवजात बालकाच्या नातेवाईकांनी तक्रार दिली असून मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सुनील गिड्डे यांनी शोधपथके रवाना केले आहेत. संशयित महिला ही मिरज शासकीय रुग्णालय परिसरातील CCTVमध्ये कैद झाली आहे. ही महिला रिक्षामध्ये बसून अंकली फाटा या ठिकाणी पर्यंत गेल्याचं तपासात पुढे आल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणी मिरज शासकीय रुग्णालय प्रशासनाने घटनेची गंभीर दखल घेऊन समिती गठीत केली असून संबंधित प्रकरणी कडक कारवाई करणार असल्याची माहिती डॉक्टर हंकारे यांनी दिली आहे. तसेच सदर महिलेची माहिती मिळताच पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी केलं आहे.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज आमच्याकडे महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मिरज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणाहून एक 3 दिवसांचं बाळ चोरीला घडल्याची घटना आमच्याकडे रिपोर्ट झालेली आहे. आलेल्या रिपोर्टच्या अनुषंगाने आम्ही सदर संशयित महिला चा शोध घेत आहोत. त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या टीम फॉर्म केलेल्या आहेत, ज्यामध्ये CCTV footage असेल किंवा सायबर रिलेटेड इनपुट असेल किंवा प्रत्यक्षदर्शी ज्यांनी कोणी ह्या महिलेची मुवमेंट पाहिलेली असेल, अशा प्रकारचं सगळं काही इनपुट आम्ही गोळा करून त्यावर योग्य ती कारवाई करत आहोत. यामध्ये सर्व सामान्य सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, आवाहन आहे की अशा प्रकारच्या कुठल्याही संशयित महिलेचं जर आपल्या आसपास वावरणं आपल्याला आढळलं तर आपण तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा आणि पोलीस प्रशासनाला यामध्ये मदत करावी.
आज दुपारी 12:15च्या सुमाराला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथील PNC वॉर्डातनं एका महिलेचा चौथं बेबी होतं तिचं आणि तिचं 2 दिवसापूर्वी सिझेरियन सेक्शनने ऑपरेशन झालं होतं आणि ते बाळ डिलिव्हर झालं होतं. तर त्या PNC वॉर्डातनं एका अनोळखी महिलेनं ते बाळ चोरून नेल्याची घटना घडलेली आहे.
ती महिला त्या रुग्णाची नातेवाईक आहे असं भासवून त्या PNC वॉर्डमध्ये वावरत होती आणि BCG injection द्यायच्या बहाण्याने आईकडून तिने ते बाळ हस्तगत केलं आणि साधारण 12:15च्या सुमाराला ऑटोमध्ये बसून ती या रुग्णालयातून निघून गेली आहे. CCTV footage मिळालेलं आहे या संपूर्ण घटनेचं. त्या अनोळखी महिलेचा चेहरा आणि ऑटोचा नंबर हे सगळं CCTV फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे आणि हे सगळं MLC ह्याची आधी रुग्णालयातर्फे केली आणि FIR दाखल करण्याची प्रोसिजरसुद्धा केलेली आहे आणि महात्मा गांधी पोलीस चौकातल्या पोलिसांकडनं पुढील तपास सुरू आहे. ऑटोचा तपास लागलेला आहे अशी माहिती पोलिसांकडनं आत्ताच मिळालेली आहे आणि पुढील तपास त्यांच्याकडनं सुरू आहे. या प्रकरणाची संपूर्ण माहिती वरिष्ठ कार्यालयाला कळवलेली आहे आणि एक चौकशी समिती या ठिकाणी वरिष्ठ अध्यापक या महाविद्यालयातले आहेत, त्यांची एक चौकशी समिती वैद्यकीय अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली बसवलेली आहे. त्यांचा अहवाल 2 दिवसामध्ये सादर करण्याचे आदेश त्यांना दिलेले आहेत. अहवाल मिळाल्यानंतर आणि पोलिसांचा अहवाल मिळाल्यानंतर पुढची कारवाई यावरची केली जाईल.
घटनेत
सुरक्षा रक्षकांनी थोडंसं अजून सतर्क राहायला पाहिजे होतं, पण रुग्णांची गर्दी आणि त्या पर्टिक्युलर वॉर्डमधली रुग्णांची गर्दी थोडीशी जास्त असल्यामुळं कोण कुणाचा नातेवाईक आहे हे थोडंसं कळायसाठी अवघड होतं. पण ती प्रक्रिया आता राबवावी लागेल असं वाटतं. एका रुग्णाच्या कॉटच्या शेजारी एकच नातेवाईक आणि त्या नातेवाईकाची सुद्धा खात्री पटवूनच तिला आतमध्ये प्रवेश ह्या प्रक्रिया थोड्याशा कराव्या लागतील, हे या निमित्तानं करायला लागेल असं वाटतं.